चला आज उन्हाळा स्पेशल बाजरीच्या खारोड्या करूया. इथं मी बाजरी घेतली, बाजरी स्वच्छ धुवून निसून घेतलेली आहे. आता याला चक्कीतून जाडसर काढून घ्यायचं आहे. मी 1 किलो बाजरी घेतली, अर्धा किलो ज्वारी घेतली. ज्वारीला स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. आता याला जाडसर चक्कीतून काढून घेऊया दोन्हीला. आता हे काढून घेतलं अशा प्रकारे आणि इथं मी 1 लिटर ताक घेतलेलं आहे. आता हे याच्यामध्ये आपल्याला बाजरीचं आणि ज्वारीचे जे काढून घेतलेलं आहे ते या ताकामध्ये याला छान असं मुरू द्यायचं आहे. याला एक ते 2 तास असं छान मुरू द्यायचं, व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. खूप छान अशा खारोड्या होत्या त्या बाजरीच्या आणि ज्वारीच्या. याला झाकून ठेवायचं आणि छान असं मुरू द्यायचं. जास्त पातळसुद्धा करायचं नाही आणि काही नाही. आता मी याला अशा प्रकारे व्यवस्थित पूर्ण मिक्स करून याला मुरू द्यायसाठी ठेवते. आणि याला आपल्याला काही जास्त साहित्य लागत नाही करायला, काहीच नाही. आता अशा प्रकारे याला छान असं मुरू द्यायचं आहे. आता एक मोठं पातेलं घेतलं, त्याच्यामध्ये एक पळी तेल टाकून घेत आहे. तेल आपल्याला याला कमीच टाकायचं आहे. तेल छान गरम झालं की जिरं टाकून घ्यायचं. जिरं छान तडतडू द्यायचं आहे. जिरं व्यवस्थित तडतडलं की त्याच्यामध्ये लसण आणि जिरं कुटलेली भरड टाकायची आहे ह्याच्यामध्ये. त्याला असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि त्याचा छान असं लालसर कलर बदलू द्यायचा आहे. 1-2 मिनटं कलर बदलला की बघू शकता असं. आता इथे मी साहित्य घेतलेलं आहे, लाल तिखट, हळद आणि मीठ. तुम्हाला तिखट जसं आवडते तसं तुम्ही याच्यामध्ये वापरू शकता. याला व्यवस्थित मिक्स करून घेते.
आणि छान याला आता पाण्याचा तडका द्यायचा आहे. आणि पाण्याला छान अशी उकळी आली की आपलं हे बॅटर याच्यामध्ये सोडून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये मी 2 गडवे पाणी टाकलेलं आहे आणि वरून तीळ, याच्यामध्ये तीळ खूप छान लागते. तर तीळ टाकून छान मिक्स करून घ्यायचं आणि 1-2 मिनटं झाकून घ्यायचं आहे. छान याला उकळी आली की हे आपल्या याच्यामध्ये सोडून द्यायचं बॅटर. याला तुम्हाला तेलाचं प्रमाण कमीच ठेवायचं आहे. आता मी हे पळीच्या सहाय्यानं याच्यामध्ये सोडणार आहे. असं टाकत टाकत याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे हे. आणि याला संध्याकाळचं जसं म्हणजे हे खारोड्याचं शिजून घ्यायचं आहे. ते रात्रभर असं थंड होते. सकाळी तुम्ही खारोड्या छान अशा टाकू शकता, कारण की गरम गरम खूप राहते सकाळी जर केलं तर. रात्रभर भरपूर थंड होते. आता अशा प्रकारे बघू शकता, जास्त पातळ नाही काही नाही. आता याला शिजायला टाईम लागते. शिजलं की त्या पूर्ण असं घट्टसर होऊन जाते. बघू शकता हे अशा प्रकारे शिजायलेलं आहे. आता याला झाकून ठेवायचं आणि गॅस कमी करून द्यायचा. छान शिजून जाते. खूप छान लागतात अशा खारोड्या बाजरीच्या ज्वारीच्या. हे बघा अशा प्रकारे. आता हे पातळ आहे पण हे याला रात्रभर ठेवल्याने हे छान असं घट्टसर होईल आणि शिजले पण आहे. असं हाताला हे करून बघायचं शिजलं की नाही ते. ती बाजरीची जी कणी आहे ती नरम लागली की ती शिजवलेली आहे.
त्याला तर दुसऱ्या दिवशी सकाळी बघू शकता खूप छान असं घट्टसर झालेलं आहे आणि आपल्याला याच्या खारोड्या टाकून घ्यायच्या आहेत. छान अशा खारोड्या टाकून घेतलेल्या आहेत आणि बघू शकता खूप छान अशा माझ्या खारोड्या झालेल्या आहेत. कशी वाटली तुम्हाला आजची रेसिपी ती नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा भेटू एका नवीन छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.